सांगलीतील सराफ कट्टा येथील सोनाराची सोन्याची दागिने करून देणाऱ्या कारागिरांनी 3,69,97,596 रुपयांची फसवणूक केल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी महेश्वर कांतेश्वर जवळे, वय 34, राहणार साखर कारखानासमोर, माधवनगर, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून गौतम गोपालदास, रुमा गौतमदास, सौरभ गोपालदास आणि सुभा उर्फ सुभो गोविंददास, सर्व राहणार आटपाडी, जिल्हा सांगली, मूळ राहणार गोपाळनगर, दक्षिणपाडा, पूर्व मेदिनीपूर राज्य, पश्चिम बंगाल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांच्या मालकीचे सराफकट्टा येथील सोमेश्वर ज्वेलर्स आणि सोमेश्वर गोल्ड दुकानातून संशयित गौतम गोपालदास हा यापूर्वी गेली 10 वर्षापासून फिर्यादीने दिलेल्या सोन्याची दागिने इमानदारीने तयार करून आणून देत. त्यांनी फिर्यादी यांचा विश्वास संपादन केला. मात्र 31 जुलै 2024 ते 30 ऑगस्ट 2024 या कालावधीत फिर्यादी याने तयार करण्यास दिलेल्या दागिन्याचा अपहार करून संशयित गौतमदास, त्याची पत्नी रुमादास आणि त्याचा भाऊ सौरभदास तसेच सुभादास याने फिर्यादी आणि फिर्यादीच्या भावाकडून वेळोवेळी 5 किलो 64 ग्रॅम 940 मिलीग्रॅम वजनाची किंमत 3,69,97,596 रुपये इतक्या रकमेचे सोन्याचे दागिने घेऊन त्याची नवीन दागिने तयार करून पॉलिश करून दुरुस्ती करून देतो, तसेच चोख सोने खरेदी करून त्याचे पैसे देतो असे सांगून सोन्याचे दागिने आणि सोने न देता तसेच चोख सोने खरेदी केल्याचे पैसे न देता कुठेतरी पळून जाऊन फिर्यादीचा भाऊ सोमेश्वर याची सोन्याच्या दागिन्याचा अपहार करून फसवणूक केली आहे. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर दिरंगाई करून फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी 15 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 2:45 वाजता गुन्हा दाखल केला आहे.